नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे सिद्धेश्वर कुरोली येथे भव्यदिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यत पार पडत आहे व या मैदानात सर्व टॉपचे आदत नंदी व बैल या मैदानात दाखल झाले आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी घरणिकीचा राजा पण या मैदानात उपस्थित होता. मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाने गटपास केला होता. तर मंडळी, आज आपल्या घरणिकीचा राजाचा पैरा हा बासरी या आदत नंदीसोबत होता. तर मंडळी, आपल्या राजा आणि बासरी चांगल्यारीत्या गटपास झाले व आपला राजा आणि बासरी सेमी क्रमांक सहामध्ये दोन नंबर तासावरून पळणार होते. तर मंडळी, सेमी क्रमांक सहामध्ये दोन नंबर तासावरून आपला राजा आणि बासरी ही गाडी पळाली व नक्की काय झालं मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपला राजा आणि बासरी ही गाडी सेमी क्रमांक सहामध्ये पळाली. थोडासा पब्लिकमुळे आपला राजा आणि बासरी ही गाडीचा पराभव झाला. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.